सातपूर पोलीस स्टेशन हद्दीतील कौशल्या व्हिला येथे इमारतीच्या टेरेसवरून फेकून देऊन आत्महत्येचा बनाव करणाऱ्या आरोपींच्या गुन्हे शाखा युनिट एक दोन सातपूर अंबड पोलिसांनी संयुक्तिक कामगिरी करत मुसक्या आवळल्या. सातपूर पोलीस ठाणे येथील गुन्हा रजिस्टर क्रमांक भारतीय दंडविधान कलम तीनशे दोन, महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम एकशे पस्तीस प्रमाणे अज्ञात इसमाविरुद्ध एक एप्रिल रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्यामध्ये काही एक सुगावा नसल्याने गुन्हा उघड करण्याचं खडतर आवाहन पोलिसांसमोर होतं. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांनी गुन्हा उघड करण्यासाठी मार्गदर्शक सूचना केल्या. वरिष्ठांच्या आदेशान्वये सदर गुन्हा उघड आणण्यासाठी सातपूर पोलीस ठाणे गुन्हे शोध पथक, गुन्हे शाखा युनिट एक, गुन्हे शाखा युनिट दोन व अंबड पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथक यामधील अधिकारी व अंमलदार यांचे प्रयत्न सुरू होते. घटनास्थळाच्या आजूबाजूचे सीसीटीव्ही फुटेज, ज्या ठिकाणी मयत व आरोपी काम करत होते त्या हॉटेलचे सीसीटीव्ही फुटेज व परिसरातील सीसीटीव्ही फुटेज चेक केले असता मयत इसमासोबत राहणारे त्याचे इतर सहकारी याच्याकडे चौकशी केली असता गुप्त बातमीदारांकडून काढलेली माहितीच्या आधारे सदर गुन्हा संशयित इसमाबाबत मिळालेल्या माहितीच्या आधारे मयत इसमासोबत राहणारा त्याचा कामावरील नातेवाईक ईश्वर शेखर सारखी, वयवर्ष वीस, मूळ राहणार हाट गाय पालिक, अजमेरू, जिल्हा डडेलधुरा, नेपाळ, तसेच त्याच्या गावाकडील दुसरा साथीदार प्रकाश गोविंद बहादूर शेट्टी, वयवर्ष बेचाळीस यांच्या मदतीने हा खून करून आत्महत्येचा बनाव केल्याचं निष्पन्न झालं. मयत महेंद्र प्रकाश सारखी, वयवर्ष बावीस याची मैत्रिणीसोबत आरोपी एक याने फोन कॉल व चॅटिंग करीत असल्याचं मयताला माहिती झाल्याने मयताने त्याला मारहाण केली होती. याचा राग मनात धरून कायमचा पत्ता कट करण्यासाठी आरोपी एक याने दिनांक एक एप्रिल दोन हजार चोवीस रोजी त्याच्या रूममधील साथीदार झोपी गेल्यानंतर मध्यरात्री अडीच वाजेच्या सुमारास भाजी कापण्याची धारदार सुरी घेऊन मयत हा मैत्रिणीसोबत फोनवर बोलत असताना पाठीमागून जाऊन मयताचा गळा चिरून त्याला टेरेसवरून खाली फेकून दिला. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त अंबड विभाग शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन माचरे, गुन्हे शाखा युनिट दोन विद्यासागर श्रीमनवार, सातपूर पोलीस ठाण्याचे विश्वास पाटील पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक रोहित गांगुर्डे, सातपूर पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकाचे अंमलदार, गुन्हे शाखा युनिट एक व दोनचे अधिकारी व अंमलदार तसेच अंबड पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकाचे अधिकारी व अंमलदार यांनी संयुक्तिकरित्या पार पाडली.
या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा विश्वास पाटील करीत आहेत. याबाबतची अधिक माहिती पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन मोनिका राऊत यांनी दिली.
दोन दिवसापूर्वी श्रमिक नगर सातपूर एरियामध्ये आम्हाला महेंद्र प्रकाश सारखी नावाच्या व्यक्तीची या ठिकाणी डेड बॉडी मिळाली होती. डेड बॉडी मिळाल्यावरून सातपूर पोलीस स्टेशन या ठिकाणी तीनशे दोनचा गुन्हा दाखल केला होता. ह्याचा खून कुणी केला असेल आणि कशा पद्धतीने झाला असेल ह्याच्या तपासासाठी सात टीम तयार करण्यात आल्या होत्या. ह्याच्यामध्ये unit one, unit two, Satpur D B आणि अंबड डी बी या यांच्या अंतर्गत सात टीम तयार करण्यात आल्या होत्या. या टीमच्या अनुषंगाने ज्यावेळेस आमचा तपास पुढे चालू झाला तर ह्याच्यामध्ये ईश्वर सारखी की जो त्या हॉटेलमध्ये ह्या मयताबरोबर ह्या ठिकाणी काम करायचा, त्याच्यावरती आमचा संशय ह्या ठिकाणी वाढला आणि त्याच्या अनुषंगाने तपास केला असता ह्या ईश्वर सारखी ह्यांनीच ह्या मयताला ह्या ठिकाणी गच्चीवरती मारून टाकल्याचं लक्षात आलं आणि त्याच्याबरोबर प्रकाश असल्याचं लक्षात आलं. गुन्हा डिटेक्ट झालेला आहे आणि साधारणतः मुलीच्या प्रेमसंबंधातून हा गुन्हा झाल्याचं प्रथमदर्शनी दिसून येत आहे. पुढील तपास सातपूर पोलीस स्टेशन मार्फत सुरू आहे.
मॅडम, या गुन्ह्याची उकल कशी झाली? काय आपल्याला सापडलं माहिती?
ह्याच्यामध्ये जे एकत्र राहणारे चौदा ते पंधरा लोक होते आणि सगळे राहणारे नेपाळ आणि परिसरातले होते या ठिकाणी, तर त्या सर्व लोकांना आम्ही ताब्यात घेतलं. सात आम्ही टीम तयार केल्या होत्या आणि त्या टीम प्रत्येक टीमला प्रत्येक आरोपीच्या अनुषंगाने इंट्रॉगेशन सुरू केलं होतं. त्यांचं दिवसभराचं या ठिकाणी वर दिवसभराचं त्यांचं कामकाज कसं होतं, कशा पद्धतीने ते राहत होते, त्यांचे मोबाईल फोनचं ॲनालिसिस या ठिकाणी सुरू केलं होतं. आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आम्हाला मयत आणि जो काही आरोपी आहे त्या आरोपींच्या फोनमध्ये काही महत्त्वाची माहिती या ठिकाणी मिळाली आणि त्याच्यावरून गुन्ह्याची उकल झाली.
Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.